काल माझ्याकडे अर्धा किलो मटण बिर्याणीची ऑर्डर होती. ही ऑर्डर आम्हाला कोथरूडला डिलिव्हर करायची होती. बऱ्याचदा काय होतं, माझे जे रिपीट कस्टमर्स असतात ते मला विचारतात की तू तुझ्या पदार्थांची चव मेंटेन कशी करतेस, दरवेळी तुझ्या पदार्थांना सेमच टेस्ट असते, खरंच तू ग्रेट आहेस, असंही कधी कधी म्हणतात. पण खरं सांगायचं तर मी काही ग्रेट वगैरे नाही आहे. प्रत्येक गृहिणीला हे जमतं, त्यामुळे मी एकटीच नाही तर प्रत्येक गृहिणी ग्रेट असते असं आपण म्हणू शकतो. पदार्थांची चव मेंटेन करण्याची एकदम साधी सोपी पद्धत म्हणजे त्या पदार्थांचे योग्य प्रमाण आणि त्यात वापरले जाणारे मसाले. मी ज्या ज्या आयटम्सच्या ऑर्डर्स घेते त्या सगळ्याचे माझ्याकडे एक प्रमाण ठरलेलं आहे. मी चक्क सगळे पदार्थ मोजून मापून घेते आणि यामुळेच बऱ्याचदा मला माझ्या पदार्थांची टेस्ट एकसारखी मॅच करायला मदत होते. तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा आणि आपली ऑर्डर बुक करा. फक्त मला सगळ्यांना एकच सांगायचं आहे की आपण ऑर्डर्स घेताना ॲडव्हान्स ऑर्डर घेतो, कारण ॲडव्हान्स ऑर्डर घेतल्यामुळे ज्या काही माझ्याकडे ऑर्डर्स असतात त्यांचं मॅनेजमेंट, त्यांची डिलिव्हरी हे सगळं मॅच करायला मला मदत होते. त्यामुळे जर मला ॲडव्हान्स ऑर्डर मिळाली तर तुमची ऑर्डर वेळेत डिलिव्हर करण्यासाठी मला मदत होईल.